कराड शहराला मंगळवारी सायंकाळी वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाने तडाखा दिला. या दरम्यान झालेल्या वादळी वाऱ्याने ठिकठिकाणची झाडे उन्मळून पडली. कराड शहरासह तालुक्यातील अनेक भागात दमदार पावसाने हजेरी लावली. सुमारे तासभर पावसाची संततधार कायम राहिल्याने शहरातील रस्ते जलमय झाले होते. उकाड्याने हैराण झालेल्या जनतेला या पावसाने दिलासा मिळाला आहे. कराड शहरात सकाळपासून वातावरणात प्रचंड उष्मा जाणवत होता. दुपारनंतर आकाशात ढग दाटून आले आणि सायंकाळी 4च्या सुमारास सोसाट्याचा वारा सुटून मुसळधार पावसाला सुरुवात झाली. विजांच्या कडकडाटासह पावसाने हजेरी लावल्याने सर्वत्र दानादान उडाली. मुसळधार पावसामुळे सर्वत्र पाणीच पाणी झाले. सोसाट्याचा वारा व विजांच्या कडकडाटामुळे वीज पुरवठा खंडित करण्यात आला. कराड शहरामध्ये कन्याशाळा परिसर, कॉटेज परिसर, दत्त चौक ते चावडी चौक या ठिकाणी ठिकठिकाणी पाणी साठले व मंडई परिसरात तर काही ठिकाणी 2 फुटाच्या आसपास पाणी साचले. कराड नगरपालिकेचे कर्मचारी, कराडचे शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे शेखर बर्गे यांनी व कर्मचाऱ्यांनी ठिकठिकाणी साचलेले पाणी काढण्यास मदत केली. तसेच पाटण कॉलनी परिसरात एका कुटुंबाच्या घरावरती झाड पडले, तेथे जीवितहानी काही झाली नाही. तसेच विजय चौकामध्ये पावसामुळे मोठे झाड पडले व वाहतुकीला अडचण झाली होती. त्या ठिकाणी प्रमोद पाटील बापू आणि मित्रमंडळ यांनी पोलीस प्रशासन आणि नगरपालिका कर्मचारी यांच्या सहकार्याने ते बाजूला करून वाहतूक व्यवस्था सुरळीत केली. तसेच मंगळवार पेठ ज्योतिबा मंदिराच्या पाठीमागे जगदाळे बिल्डिंग समोरील वीज डांबावरील वायर कट होऊन विजेचा पुरवठा खंडित झाला होता. अशा या अचानक आलेल्या वादळी वारे व पावसाने कराड शहराला गारांनी चांगलेच झोडपले, परंतु उकाड्याने हैराण झालेल्या नागरिकांना मात्र या पावसाने गारवा दिला. SK crime न्यूजसाठी संतोष कदम, कराड.